लालय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमः स्वाहा।
अशी दिवाळी होईल म्हणून वाटलंच नव्हतं बरं का. कशी पुढे ते सांगतेच. सगळ्यात अगोदर माझ्या सर्व गोडताईंना, मैत्रिणींना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ थोडासा लेट होत आहे, परंतु शेवटपर्यंत नक्कीच बघा. सगळ्यात अगोदर आज आहे दिवाळीचा दिवस आणि आमच्या साहेबांनी इथं तोरण लावलं होतं. जे विकत तोरण आणलं होतं ते तर आदल्याच दिवशी लावलं होतं, परंतु आता हे झेंडूच्या फुलांचं आणि पानांचं तोरण करून साहेबांनी लावलं. त्याच्यानंतर त्यांना आज सुट्टीच होती म्हणून निवांत कामं चालले होते. भाजी मंडीतून फुलं वगैरे आणले, तोरण वगैरे बांधलं, तोपर्यंत माझे सगळे कामं झाले, कपडे भांडे झाले, नाश्ता झाला आणि मला इथं थोडीशी फराळाची तयारी करायची होती लक्ष्मीपूजनसाठी, म्हणून मी गॅसचं पूजन करून घेतलं अगोदर. आता दिवाळीचा फराळ आहे तर दिवाळीचा फराळ आपण हे गोड पदार्थापासूनच सुरू करूया. तर म्हणून मी इथं डाळीचं पीठ घेतलं 2 वाट्या आणि ते छानपैकी लालचटक भाजून घेतलं गावरान तूप टाकून. आणि तूप टाकून भाजल्याच्या नंतर त्याच्यामध्ये पिठी साखर कालवली, विलायची कालवली आणि त्याच्यानंतर छानपैकी अजून थोडंसं तूप टाकलं आणि छोटे छोटे असे 7 लाडू तयार करून घेतले. लक्ष्मीपूजन पुरतं आपल्याकडं हे गोड पदार्थ म्हणजे लाडूचं तर झाला. त्याच्यानंतर लगेच मी इथं शेव काढायला घेतली. तर इथं मी जवळपास अर्धा किलो सम्राट आटा जो आहे तो घेतला, छानपैकी त्याला फोडणी वगैरे देऊन मस्तपैकी इथं शेव तयार करायला घेतली. तसं म्हटलं तर दरवर्षी मी 5 पदार्थ करत असते लक्ष्मीपूजनला, परंतु तुम्ही बघितलंच माझे शेवटपर्यंत कामं चालले आणि तिन्ही रूमा बाहेरचं आवरणं सगळं एकटीच्या हातानं आहे, त्यामुळे थोडासा वेळच झालेला आहे मला. तर मी आता एका साईडला इथं डाळ शिजवायला टाकणारच होते गॅसचं पूजन वगैरे झाल्यावर, परंतु परत लक्षात आलं की फराळ पण हे आपल्याला पाहिजेच थोडंसं, म्हणून मी फक्त कांदे भाजत टाकले एका साईडला आणि एका साईडला फराळाची अशा प्रकारे तयारी केली. यावेळेस तर माझं स्वतःचं सुद्धा आवरायला मला वेळ मिळाला नाही, कारण कालच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं की देवाची रूमसुद्धा मी शेवटीला आवरली. नवरात्रामध्ये तर आवरली होती, परंतु परत खराब झाली होती तर परत एकदा आवरली. तर अशा प्रकारे इथं मला आहे ना लक्ष्मीपूजनसाठी 7 पदार्थ करायचे होते, पण बघू ते होता की नाही, कारण पुरणाचा स्वयंपाक, रांगोळ्या, दिवे वगैरे लावणं, पणत्या सगळं एकटीच्या हातानं करायचं आहे. त्यामुळे मी इथं काय केलं, 5 ते 7 मी आता इथं डाळीच्या पिठाचे लाडू करून घेतले गोड छानपैकी पिठी साखर वगैरे टाकून. त्याच्यानंतर इथं शेव काढून घेते. आता ह्या शेवमध्ये छानपैकी इथं मी ओवा, जिरे बारीक करून घेतले मिक्सरमधून. त्याच्यानंतर लाल तिखट, मीठ टाकलं आणि छानपैकी पीठ घट्टसर भिजवून घेतलं. त्याच्यामध्ये 2 पळ्या तेल पण टाकलं. घट्ट पीठ भिजवल्याच्या नंतर छानपैकी अशी शेव तयार करून घेतली. तुम्ही बघू शकता किती छान अशी शेव तयार झाली अर्धा किलो पिठाची, म्हणजे आपल्याला खाण्यापुरती आणि लक्ष्मी पूजनपुरती शेव तर इथं तयार झाली. आता जे तेल तापलेलं होतं कढईमध्ये त्याच्यामध्ये लगेच आता मी चिवडा करायला घेणार आहे. तर इकडं माझं किचनमध्ये फराळ करण्याची तयारी चालू होती, तोपर्यंत आमच्या साहेबांनी तिकडं देवपूजा केली, देवाचं सगळं आवरलं. त्याच्यानंतर लक्ष्मी मातेचा फोटो मी काल परवापासून मांडलेला आहे, छान पूजा वगैरे केली. त्या लक्ष्मी मातेसमोर छोटंसं एक हवन केलं साहेबांनी, पूजा वगैरे झाली त्यांची, हवन चालू होतं. म्हटलं चला हा पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करूया.
स्वाहा। ओम श्रीं श्रीं कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमः स्वाहा। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमः।
आता इकडं तर मी साधा सिंपल असा चिवडा तयार करून घेतला, लाडू पण झाले, शेव पण झाली आणि त्याच्यानंतर म्हटलं चला आता 3 पदार्थ तर झाले, एक पुरणाचा नैवेद्य राहील. तर मी इथं पुरणाची डाळ टाकली. आता आता पुरण तर कोणी खात नाही, परंतु दिवाळीला लक्ष्मीपूजनसाठी आपल्याला पुरणाचा स्वयंपाक करावा लागतो, मग हे करावंच लागतं. तर छानपैकी डाळ वगैरे शिजून घेतली, तोपर्यंत मोबाईल जरा स्टॉप केला आणि बाकीचे कामं पटपट आवरून घेतले, झाडून वगैरे घेतलं आणि डाळ शिजवली. त्याच्यानंतर रशीला म्हणजेच कटाच्या आमटीला छान इथं फोडणी देऊन घेतली. तर तुम्ही बघू शकता किती छान दिसू लागली ती. मध्ये मध्ये तसे माझे कामं पण चालू होते आणि हे पण कामं चालू होते. डाळ शिजेपर्यंत पण अजून कामं केली. तर अशा प्रकारे आमटी वगैरे झाली, आमटी झाकून ठेवली, भाज्याचा मसाला काढून ठेवला, पीठ वगैरे भिजवून ठेवलं, छानपैकी किचनमधले जे भांडे वगैरे होते ते घासून ठेवले. त्याच्यानंतर आता आज अमावस्या पण होती, म्हणजे काल दुपारून लागली, तर मी आजच पूर्ण आहे दिवाळीची अमावस्या, म्हणून मी इथं उंबरठ्याचं पूजन करून घेतलं. उंबरठ्याचं पूजन म्हणजेच आपलं हळदीमध्ये गोमूत्र जे मिक्स करतो आपण ते मिक्स केलं आणि त्याच्यानंतर छान इथं मी आपल्या उंबरठ्याचं लेपन, उंबरठ्याला हळदीचं आणि गोमूत्राचं लेपन लावलं. त्याच्यानंतर पूजन वगैरे करून घेतलं. तर खूप वेळ चालत होते असं म्हणजे सगळी काही कामं. तर पूजन वगैरे झाल्याच्यानंतर परत माझी जे रेग्युलर कामं आहे ते चालू केली. माझं स्वतःचं आवरलं, पीठ वगैरे भिजून ठेवलं, नैवेद्य केले आणि त्याच्यानंतर तोपर्यंत आमच्या साहेबांनी लक्ष्मीपूजन मांडलं. तर लक्ष्मीपूजन अशा प्रकारे मांडून घेतलं त्यांनी, तुम्ही बघू शकता. तर असं काही छान लक्ष्मीपूजन त्यांनी मांडून घेतलं. त्याच्यानंतर मी माझं स्वतःचं साडी वगैरे चेंज केली, थोडंसं आवरलं आणि छानपैकी इथं पाणत्या बोळके ठेवून दिवे वगैरे लावले, चूल वगैरे ठेवली, नैवेद्य तयार केलेला होता तो आणला, तो देवीला नैवेद्य दाखवला आणि मी जे पदार्थ तयार केलेले होते ते सुद्धा आणले. तर अशा प्रकारे माझ्याकडून 6 पदार्थ तयार झाले आणि 7वा म्हणजे पुरणाचा नैवेद्य. त्याच्यानंतर साहेबांनी मिठाई पण आणली होती. अशा प्रकारे जवळपास 7 ते 8 पदार्थ देवीला नैवेद्याला झाले. तेव्हा कुठं मन एकदम शांत वाटलं आणि म्हणूनच मी म्हटले की ह्या असे काही लक्ष्मीपूजन आमचं झालं आणि खूपच छान झालं बघा. म्हणूनच म्हणले मी की असं लक्ष्मीपूजन झालेलं आहे आमचं या वर्षीचं, खूपच छान वाटलं. घर तर स्वच्छ आवरलंच होतं, त्याचसोबत आमचं लक्ष्मीपूजन पण खूप छान झालेलं होतं. तर अशा प्रकारे पूजाची मांडणी झाली. त्याच्यानंतर आम्ही आरती वगैरे करून घेतली आणि त्याच्यानंतर मी जवळपास 25 ते 30 फोटो काढले. आता फोटो काढायचा मोह तर आवरतच नाही, नवीन साडी असल्यामुळे फोटो हा काढलाच पाहिजे. छानपैकी साहेबांनी इथं गजरा पण आणलेला होता, काही फोटो साहेबांनी काढले आणि हा जो व्हिडिओ आहे आता सध्या बनवलेला तो साहेबांनीच बनवलेला आहे. छान बनवला, म्हटलं चला हा पण शेअर करूया.
तर छानपैकी इथं दर्शन वगैरे झालं, फोटो वगैरे झाले. त्याच्यानंतर मी गरम गरम भजे तयार केले. जवळपास हे फोटो वगैरे काढायला अर्धा पाऊण तास गेला. त्याच्यानंतर मी फटाके वगैरे तर काही फोडत नाही, फटाक्याची भीती वाटते म्हणून सुरसुऱ्याचे पॉकेट जे आणलेलं होतं तर 2-3 सुरसुऱ्याच फक्त लक्ष्मीपूजन समोर त्याच फक्त 2-3 पेटवल्या, देवीसमोर ओवाळल्या, कारण थोडंसं पूजन पण बरं वाटतं. त्याच्यानंतर मी फोटो वगैरे झाल्याच्यानंतर गरम गरम भजे केले, जेवणं केले आणि आराम केला. तर असा काही दीपावलीचा व्हिडिओ होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.